तू म्हणतेस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतो. अंधारातही आशेचा किरण असतो का ते पाहतो. तू म्हणतेस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतो. अश्रूंनी बनवले कालवण आणि भात, सोडलीस ना ग तू साथ, सोडलीस ना ग तू साथ. अश्रूही आता संपत आले, अश्रूही आता संपत आले, दिसते फक्त मरणाचे ताट. अखेरचा सलाम करून तुला निघेन म्हणतो मी आज. अखेरचा तुला सलाम करून निघेन म्हणतो मी आज. समाज ही बघेल असा अनोखी थाटमाट. दुःख पाहुनिया माझे यमही थांबला, दुःख पाहुनिया माझे यमही थांबला. मी बोलू का तिच्याशी असे म्हणाला. तू म्हणालीस म्हणून जगण्याचा प्रयत्न मी केला. तू म्हणालीस म्हणून जगण्याचा प्रयत्न मी केला. अंधारातही आशेचा किरण शोधण्याचा एक प्रयत्न केला. आता स्वर्गातून तुला पाहण्याचा प्रयत्न मी करीन. आता स्वर्गातून तुला पाहण्याचा प्रयत्न मी करीन. एकदा गोड हसलीस तर मग आनंदाने जगीन, आनंदाने जगीन.